ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेच्या धिरज पाटील यांच्या खिलार गाईचे डोहाळे जेवण उत्साहात संपन्न; देशी गाय संगोपनाचा दिला संदेश. हातकणंगले येथील धीरज पाटील या दाम्पत्याने आपल्या खिलार गायीसाठी पारंपरिक पद्धतीने डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आयोजित करत ग्रामीण संस्कृतीचा आगळा वेगळा अनुभव घडवून आणला. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक वातावरणात पार पडला.
प्रारंभी सौ पल्लवी पाटील यांनी गायीची विधिवत पूजा करून आणि ओटी भरली. त्यानंतर गावातील सुवासनी महिलांनी पारंपरिक पोशाखात गायीचे औक्षण करत ओटी भरली. यावेळी गावातील महिलांनी मंगलगीत गात पारंपरिक व रूढी परंपरेला उजाळा दिला. यामुळे संपूर्ण परिसरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे देशी गायीच्या संगोपनाचं महत्त्व अधोरेखित झालं. धीरज पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी देशी गायीचं आरोग्य, संवर्धन आणि संगोपन याकडे लक्ष वेधण्यासाठी हा उपक्रम आयोजित केल्याचं सांगितलं. देशी गाईचे दूध, शेण व मूत्र याचं महत्त्व विशद करत समाजात या प्राण्यांचे स्थान किती महत्त्वाचं आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून झाला. कार्यक्रमास परिसरातील शेतकरी, महिला, युवक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थितांनी या अनोख्या उपक्रमाचं कौतुक करत असे कार्यक्रम अन्यत्रही व्हावेत अशी भावना व्यक्त केली. पारंपरिक संस्कृती जोपासत देशी गोवंशाचे जतन करणं ही काळाची गरज असल्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी हातकणंगलेहून विकास लवाटे.
माझे नाव धीरज शिवगोंडा पाटील, राहणार हातकणंगले. आम्ही ही गाई हौसानं बाळगलेली. एक लहान पिल्लू होतं तेव्हा आम्ही आणलं हिला. त्यानंतर हिला मोठं केलं. आता हिला सातवा महिना चालू आहे. गाईचं डोहाळे जेवण आज संपन्न झालं, पूर्ण केलं.